वनइंडिया मराठीची टीम आलेली आहे श्रीकृष्ण पवार यांच्या घरी.
मला ॲक्च्युली मी इंजिनियर आहे. सुरुवातीला जेव्हा मी ही पेंटिंग टाकली त्याला माझं एकच मत होतं की म्हणजे माझं एक ध्येय होतं की ती घरात लागली पाहिजे माझ्या स्वतःच्या. प्रत्येकाचं असतं की घरात एक छत्रपती शिवाजी महाराजांचं पेंटिंग पाहिजे. फेसबुक असेल, सोशल मीडियावरती टाकली, म्हणजे व्हायरल जसं म्हणतो आपण, व्हायरल होत गेली की लोकांच्या खूप साऱ्या चांगल्या प्रतिक्रिया यायला लागल्या.
हा. नमस्कार वन इंडिया मराठीच्या प्रेक्षकांना, आज वन इंडिया मराठीची टीम आलेली आहे श्रीकृष्ण पवार यांच्या घरी. ते एक इंजिनियर आहे, पण आज आम्ही त्यांची मुलाखत एक इंजिनियर म्हणून नाही तर एक कलाकार म्हणून घेणार आहे, कारण चित्रकार म्हणून त्यांनी या क्षेत्रामध्ये त्यांचं एक नाव कमवलंय. त्यांनी बऱ्याच ठिकाणी प्रदर्शनं सुद्धा त्यांच्या चित्र चित्रांची लावलेली आहेत आणि एक इंजिनियर ते चित्रकार हा प्रवास आणि त्यांचं मागे तुम्ही माझ्या पाहत असलेलं हे एक सुंदर शिवाजी महाराजांचं पेंटिंग, याबद्दल ते आपल्याला काय काय महत्वाच्या गोष्टी सांगणार आहे ते सर्वच आपण जाणून घेणार आहोत. तर सर, मला सगळ्यात पहिले असं विचारायचं आहे की एक इंजिनियर ते एक चित्रकार हा प्रवास इतका एक्साइटिंग तुमची जर्नी आहे आणि हे कसं ठरलं म्हणजे?
मला ॲक्च्युली मी इंजिनियर आहे, पण त्याआधी मी शाळेमध्ये असताना मला चित्रकलेची आवड होती. मी स्केचिंग, पेन्सिल स्केचेसपासून चालू केलं. वर्गात असताना मागे बसून स्केचेस करत राहायचो आणि मग हळूहळू हळू पुढे पुढे येते मला आठवीमध्ये महाराष्ट्र सरकारचा राज्यस्तरीय पुरस्कार पण मिळालेला होता प्रथम श्रेणीचा. आणि मग तिथून ती अजून जास्त आवड निर्माण होत गेली. पुरस्कार पण मिळतोय आणि लोकांमुळे लाईक माझ्या क्लास वर्गामध्ये सुद्धा वाहवा पण व्हायची, टीचर्सकडून पण थोडीशी वाहवा व्हायची आणि कोणी आले घरी पाहुणे तर त्यांच्याकडून पण, मग त्याच्यामुळे जास्त आवड होत निर्माण होत गेली.
हम्म.
आणि मग ते करत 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 बारावीपर्यंत पोचलो. आणि बारावीनंतर असं झालं की मग थोडं दहावीपर्यंतमध्ये थोडंसं बंद झालं, पण अकरावी बारावीमध्ये अभ्यासाच्या मागे लागलो आणि मग जास्त मार्क्स पडल्यामुळे इंजिनिअरिंग, त्यावेळी दोनच ऑप्शन होते, एक तर इंजिनियर आणि डॉक्टर.
हम्म. हो हो.
सो मग इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घेतलं आणि मग इंजिनिअरिंग करत असताना सुद्धा असं झालं की स्केचेस करत होतो, पेंटिंग करत होतो, पण पेन्सिल आणि ह्याच्यावरतीच फक्त पेपरवरती.
हम्म.
पण त्याचवेळी चांगले मित्रही मिळाले आणि चांगले टीचर्स पण मिळाले की ज्यांच्याकडून मला डिजिटल पेंटिंग नावाची एक गोष्ट कळाली की ज्याच्यामध्ये तुम्ही फोटोशॉप माहीतच असेल सगळ्यांना की फोटोशॉपमध्ये तुम्ही डिजिटल पेंटिंग करू शकता, स्केचिंग करू शकता, ग्राफिक डिझायनिंगची मला ओळख झाली, निर्माण झाली.
हम्म.
त्याचसोबत वेब डिझायनिंगमध्ये पण करिअर करू शकतो, ह्याच्यामध्ये मला कळालं मित्रांकडून माझ्या. आणि मग मी त्या त्या मार्गाने थोडासा माझा प्रवास चालू केला आणि त्याच्या मार त्याच्याच मार्फत बघायला गेलं तर मी आफ्टर इंजिनिअरिंग माझी कंप्लीट केली. माझी इच्छा होती मी मध्ये सोडावं, पण ते काही झालं नाही आणि सगळ्यांनीच मला पुश केलं की हां तू कंप्लीट कर, पूर्ण इंजिनिअरिंग कंप्लीट कर आणि त्याच्यानंतर तुला जे करायचं ते करू शकतो.
हम्म.
मग त्या मार्गाने मी आधी इंजिनिअरिंग कंप्लीट केली आणि मग वेब डिझायनिंग करत करत, फोटोशॉप, ग्राफिक डिझायनिंग करत करत आता एका गेमिंग कंपनीमध्ये काम करतोय as a senior game artist म्हणून.
अच्छा. ओके. आणि हा जो काही तुमचा प्रवास होता त्याच्यामध्ये घरातल्यांची काय भूमिका होती जेव्हा त्यांना कळालं की तुम्हाला आवड आहे कलेची?
सुरुवातीला छान होतं, शाळेमध्ये असताना सगळं ऑल गुड होतं.
हम्म.
पण जसं जसं दहावी अकरावीला जसं मी म्हणलं की सोडावं लागलं की मग एक्झॅक्टली, तर मग त्याच्यामुळे त्यांचं असं होतं की फोकस तिकडे नको हलायला.
हा, अभ्यासाचं टेन्शन.
जसं मी म्हणालो की डॉक्टर आणि इंजिनियर दोनच करिअर त्यावेळी माझ्यावेळी तरी तेच फोकसमध्ये होते.
हो.
त्याच्यामुळे प्रत्येक आईवडिलांचं तेच असतं की एक चांगला करिअर चूज करावं आणि मग मोठं व्हावं. सो कलेमध्ये त्यावेळी तरी कोणी म्हणजे असं सक्सेसफुल नव्हतं आमच्या एरियामध्ये, स्कूलमध्ये सुद्धा किंवा कोणीच आजूबाजूला सुद्धा. त्याच्यामुळे मग तोपर्यंत होतं, पण त्याच्यानंतर असं झालं की इंजिनिअरिंग नंतर त्यांनी मला कुठेच कधी रोखले नाही, तुला जे करिअर चूज करायचं ते कर. आणि मी आता पूर्णपणे कलाक्षेत्रातच माझं करिअर करतोय.
हा जो म्हणजे गुण आहे, तुम्ही स्केचेस वगैरे बोललात, हे उपजत आहे का काही क्लासेस वगैरे कधी?
बरोबर. हां, तर नाही, मी कोणताही क्लास केलेला नाही, कारण की मला आवड होती. सो मी स्क्रिबल करत बसायचो स्कूलमध्ये.
हम्म.
घरी नाही केलं कारण की घरच्यांना तेच अभ्यास अभ्यास असंच होतं.
अच्छा, म्हणजे कधीच कोणत्याच टीचरने तुम्हाला हे नाही शिकवलं?
सो नाही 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 मी फक्त माझं मीच करत राहिलो.
अच्छा.
आणि मग त्याच्यानंतर सुद्धा मी कधी क्लासेस नाही केलेले. मी जे काही केलं ते माझं स्वतःच्याच बळावरती करत गेलो.
असं वाटतं का की एक इंजिनियर नसतो आणि मी फक्त एक चित्रकार असतो तर काय असलं असतं?
तर मे बी मला असं वाटतं की मी छत्रपती शिवाजी महाराजांचं जसं पेंटिंग केलं आहे तसे अजून खूप सारे कला किंवा चित्र काढण्यासाठी मला अजून प्रेरणा मिळाली असते आणि अजून जास्तीत जास्त चित्र काढत बसलो असतो मी.
हम्म हम्म. कुठेतरी असं होतं की डिजिटलायझेशनच्या जमान्यामध्ये ह्या ज्या कला आहेत त्या जरा मागं पडत आहेत, याबद्दल, कारण फोटोज, व्हिडिओज ह्या गोष्टींना लोक जास्त प्राधान्य देतात आणि कलेला थोडं कमी महत्व दिलं जातं, याबद्दल काय वाटतं?
बरोबर. प्रत्येक कला ही वेगळी आहे. म्हणजे जसं तुम्ही फोटोग्राफी म्हणत असाल ती पण एक कलाच आहे, त्याचं सुद्धा काही नाव ठेवण्यासारखं काही नाही.
हम्म. हो.
जसं आता ए आय पण आलेलंच आहे, काही अर्थी चांगलं आहे, काही अर्थी वाईट सुद्धा आहे.
हो. हम्म हम्म हम्म.
पण प्रत्येक कलेला जर का तुम्ही प्रत्येक वेळी जर का वेळ वेळोवेळी जर का वाव देत गेलात तर त्याची ती कला आपोआप पुढे जातच राहते.
हम्म हम्म.
जसं चित्रकला आहे, चित्रकला संपली नाही. जरी डिजिटल जरी आलं तरी डिजिटलमध्ये सुद्धा तुम्हाला हातानेच काढावं लागतं चित्र.
हो.
भले ए आय आला असेल तरी सुद्धा आता सुद्धा डिमांड त्याचीच आहे की जे कला हाताने काढतो आपण किंवा डिजिटल जरी काढलं तरी सुद्धा हाताने जे काढलेले आहेत, जे कलाकार स्वतःची मेहनत आणि सगळी त्याच्यामध्ये ओततो त्यालाच जास्त डिमांड होते आणि तीच जास्त विकल्या पण जातात.
हो. या पेंटिंग बद्दल स्पेसिफिकली मला विचारायचं होतं की दिसायला आपल्याला फार सिम्पल वाटतंय, पण तुम्ही म्हटलात की याच्यामध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टी दडलेल्या आहेत.
बरोबर. हो.
मला काय त्या एकदा जाणून घ्यायच्या होत्या की काय स्पेशल आहे आणि तुम्ही अगदी तुमच्या हॉलमध्ये मध्यस्थानी असं ठेवलेलं आहे की प्रत्येकाची नजर तिकडे जातीये आणि असं हायलाइट होत आहे.
हो.
तर महाराजांच्या पेंटिंग बद्दल म्हणजे काय, कुठून प्रेरणा मिळाली तुम्हाला?
तेच आहे की प्रत्येक महा मी कारण की महाराष्ट्रीयन असल्यामुळे प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात शिवाजी महाराज पोचलेले आहेत आणि छत्रपतींचं एकच वैशिष्ट्य आहे की त्यांना दूरदृष्टी होती खूप जास्त आणि ते आपल्या स्वतःच्या वेळेपेक्षा जास्त पुढचं बघू शकत होते म्हणा किंवा त्यांनी विचार करू शकत होते.
हम्म.
आणि त्याचप्रमाणे मी जी पेंटिंग आहे ती आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी त्यांच्याबद्दल जे काही लिहून ठेवलेलं आहे, जिथे जिथे त्यांचे संदर्भ सापडतात, मी ते प्रत्येक गोष्ट वाचून, आत्मसात करून, अभ्यास करून, त्यांच्या गड किल्ल्यांना भेट देऊन आणि असे सगळी माहिती गोळा करून की त्यांच्याबद्दल जे काही वर्णन मिळतं मला ते वर्णन घेऊन मग ती पेंटिंग मी तशी काढत गेलो.
ओ
आणि तसंच बघायला गेलं तर याच्यामध्ये खूप सारे प्रतिकात्मक गोष्टी आहेत की जसं तुम्ही बघू शकता की महाराजांची जे काही परिधान केलेलं आहे त्यांनी, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी जसे जुन्या पेंटिंग्स मिनिएचर जसे सापडतात त्याच्यामध्ये सुद्धा कॉटन सिल्कचा कपडा असा संदर्भ असलेला दिसायचा, मी तोच टाकण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म हो ओ
आणि त्याच्यावरती फ्लॉवर्स आहेत टाकलेले, फूल आहेत. त्याच्यानंतर त्यांच्या हातात जे आहे त्यांची जे वज्रमूठ खूप जास्त प्रसिद्ध आहे की वज्रमूठ म्हणजे त्यांच्या ह्याच्यात स्थिरता आहे आणि शक्तीचं ते प्रतीक आहे.
हम्म
त्यांच्या हातात एक पवित्र अंगठी आहे जी कोणत्याही पवित्र कार्य कार्य सुरू करण्याआधी घातल्या जात होती. आणि म्हणजे मला हे सांगायचं आहे विशेष की ही जी पेंटिंग आहे ती माझ्या मते की मी अशी काढली होती की त्यांचं राज्याभिषेक, महाराजांचा राज्याभिषेक झालेला आहे आणि ते म्हणजे खूप जणांना इतिहासामध्ये बऱ्यापैकी त्याची त्याच्याबद्दल जास्त दखल घेतली गेली नाही किंवा जास्त माहिती नाही लोकांबद्दल की महाराज त्यांच्या राज्याभिषेकानंतर ते फक्त तिथेच थांबले नाही किंवा मी राजा झालो आणि आता सगळं आता माझंच आहे.
हम्म हम्म
हिंदवी स्वराज्याचा विस्तार करण्यासाठी महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहीम हातात घेतली आणि असं करत करत ते रायगडपासून तंजावरपर्यंत जी तिथे जिंजीचा किल्ला आहे तिथंपर्यंत त्यांचा प्रवास झाला.
हम्म
मध्यंतरी त्या जात असताना ते हैदराबाद संस्थानामध्ये पण गेले, तिथे ते कुतुबशहाला भेटले, कुतुबशहासोबत त्यांनी करार केला आणि त्यांनी सगळ्यांना जे काही दक्षिणेमध्ये जितके पण राजे होते त्या सगळ्यांना आपल्या हिंदवी स्वराज्यामध्ये सामील होण्यासाठी, जेणेकरून ते मुघल सरकार मुघल मुघलांच्या विरोधात म्हणजेच औरंगजेबाच्या विरोधात लढाई करतील. आणि त्याप्रमाणे त्यांनी आपल्यामध्ये एक एक म्हटले जाते की अहत तंजावर ते तहत पेशावर, की इथून की आपण जसं म्हणतो की अटकेपार झेंडा लावला होता मराठा साम्राज्यांनी, की ते तंजावरपासून ते अटकेपार झेंडा आपण पूर्ण हिंदवी स्वराज्य काबीज केलं होतं महाराजांनी.
हम्म हम्म
तर त्याच्यामध्ये ते त्यांची जी दूरदृष्टी होती की जेणेकरून उद्या जरी आक्रमण झालंच, जे की होणारच होतं, औरंगजेब करणारच होतं, कारण की औरंगजेबाला चाहूल लागलीच होती की आता त्यांना दिल्लीवरून खाली येणं मजबूर केलं होतं महाराजांनी.
हम्म
आणि त्याच वेळी जर का तशी वेळ आलीच की आपल्याला जर का ते एक एक गड, त्यांनी इतके सारे किल्ले जिंकून ठेवले होते, बऱ्यापैकी दोनशे ते तीनशे किल्ले महाराजांनी जिंकून ठेवले होते, जेणेकरून जर का एखादी जरी किल्ला त्यांनी म्हणजे काबीज केला तर प्रत्येक किल्ला त्याला काब काबीज करण्यासाठी औरंगजेबाला खूप वेळ लागेल की जेणेकरून आपले हिंदवी स्वराज्य टिकून राहील, यासाठी त्यांनी ते केलं. आणि शेवटी असं झालं की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं देहांत झालं त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी गादी सांभाळली. जसे की छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबांनी खूप त्रास दिला आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्यावरती त्यांचा खून पण केला म्हणू शकतो आपण. आणि तेच पुढे छत्रपती राजाराम महाराज त्यांनी गादी सांभाळल्यानंतर जसं औरंगजेबांनी खूप सारे हल्ले करत गेला, तसं जसं ते त्यांनी शेवटी रायगडावरून आपली राजधानी जिंजीच्या किल्ल्याला पुनर्स्थापित केली.
हम्म.
आणि हीच ती दूरदृष्टी होती जी महाराजांकडे होती आणि तोच दाखवण्याचा प्रयत्न मी या पेंटिंग थ्रू केलेला आहे.
पेंटिंगच्या माध्यमातून केलाय. अ, चेहऱ्यावर विशिष्ट मला भाव दिसत आहेत, तर त्याबद्दल म्हणजे काय विचार करताना किंवा कोणत्या विचारामध्ये तुम्ही त्यांना दाखवायचा प्रयत्न केला?
बरोबर. हां, की महाराज ज्यावेळी महाराजांचा ज्यावेळी राज्याभिषेक झाला त्यावेळी त्यांचं वय जेमतेम असेल चाळीसच्या वरती होतं.
हम्म. हम्म.
मला तेच दाखवायचं होतं की त्यांची जी काही वर्णनं आहेत इतिहासामध्ये लिहिलेले, तर त्याच्यामध्ये मला हे नव्हतं दाखवायचं की म्हणजे तोच एक चॅलेंज होता की मला ते म्हातारे पण दाखवायचे नव्हते आणि ॲट the same time खूप यंग पण होते, कारण की चाळीस क्रॉस झालेलं व्यक्तिमत्व होतं.
हो. हो. यंग. हो.
आणि तेच असताना ते एक चॅलेंज होतं आणि त्यासाठी मला बराच वेळ लागला. जसं मी सांगू शकतो की मी हे डिजिटल पेंटिंग केली होती आधी, तर डिजिटलमध्ये कसं आहे की लेअर बाय लेअर मला काम करावं लागतात.
हो.
तर प्रत्येक वेळी मी खूप सारे त्यांचे फेसेस काढले, त्यांचे खूप सारे फेसेस मी खूप ट्राय केले, पण जे मला शेवटी लाईक त्याच्यामुळे काही काही मला लाईक डिलीट पण करावं लागलं.
हो. हम्म.
आणि जे शेवटी मला जिथं वाटलं की हां मी आता हे मला वाटतं की एक तेजस्वी राजा आहे ज्याची दूरदृष्टी आहे की जे त्यांच्या नजरेमध्ये असं वाटतं की ते क्षितिजाच्या पलीकडे सुद्धा बघू शकतात, आणि त्याचप्रमाणे ते केलेलं आहे.
हो. याच्या मागे खूप तुमचा अभ्यास होता. अ, कसं म्हणजे तुम्ही एक छोटी छोटी गोष्ट आणि त्याच्या मागे जसं तुम्ही कपड्यांबद्दल बोलला, अंगठीबद्दल बोलला, ही माहिती तुम्ही कशी काढली एक चित्र पूर्ण रेखाटताना?
बरोबर बरोबर बरोबर. पुरातत्व खात्यांचं आहे, आपला पुण्यामध्येच आहे, त्यांच्याकडे पण खूप सारे संदर्भ आहेत, महाराजांची पत्र आहेत.
हम्म. हो.
तुम्ही जर का इव्हन तुम्ही गुगलवरती किंवा यूट्यूबवरती किंवा विकिपीडियावर जरी गेलात तरी महाराजांबद्दल खूपशी माहिती अवेलेबल आहे.
हम्म, हम्म. हो.
आणि त्यातल्या त्यात जी पण माहिती मला वाटली की योग्य आहे ज्या चित्र, कारण की महाराजांबद्दलची माहिती खूप कमी आहे की त्यांचं त्यांचं ते दिसत कसे होते ह्याच्याबद्दल माहिती कमी आहे, पण जी काही अवेलेबल होती मी त्याच्यावरतीच अभ्यास करून आणि त्याच्यात माझे काही ॲडव्हान्स करून मी तशी मोठी पेंटिंग बनवलेली आहे.
हम्म, हम्म. हो. हो. अ, जे लोक आहे ज्यांना बनायचं आहे, ज्यांच्यामध्ये कला आहे, म्हणजे मग ती चित्र असू द्या किंवा कोणतीही असू द्या, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगाल ह्या माध्यमातून की त्यांनी ती कशी जोपासावी किंवा कसं एक व्यवस्थित वळण आणि करिअर करून किंवा त्याच कलेला करिअरमध्ये कसं ट्रान्सफॉर्म आपण करू शकतो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण तुम्हीही इंजिनियर आहात, तुम्ही पण तुमच्या कलेला जोपासलंय आणि दोन्ही क्षेत्रामध्ये तुम्ही अगदी ठामपणे सक्सेसफुल आहात, तर तुम्ही काय सांगाल तरुण पिढीला किंवा लहान मुलांना याबद्दल?
बरोबर.
की तुम्ही तुम्हाला जे पण तुमची जे काही आवड आहे त्याच्यात तुम्ही नेहमीच ते जोपासलीच पाहिजे.
हम्म.
पण त्याचवेळी तुम्हाला हे लक्षात असलं पाहिजे की तुम्ही त्याच्यामध्ये खरंच पुढे जाऊ शकता का, तेवढा तुमच्यात कॉन्फिडन्स पाहिजे.
हम्म.
कॉन्फिडन्सपेक्षा हेही म्हणू शकतो की तुम्हाला त्याच्यामध्ये काही करिअर ऑप्शन्स आहेत का नाही हे त्याचा अभ्यास करावाच लागेल. भले ते असेल चित्रकारिता असेल, ब इंजिनिअरिंग कोडिंग असेल, जर का तुम्हाला खरंच येत असेल किंवा वाटते की मी ते करू शकतो आणि एखादी गोष्ट जर का तुम्ही हातात घेत असाल तर ती पूर्ण पूर्णत्वाला नेणं तेवढंच गरजेचं आहे.
हम्म.
की मला जरी चित्र येत असले तरी मी पहिले स्केचेसवरती होतो, मी आधी पेपरवरती काढायचो, पेन्सिल स्केचेस करायचो, पण नंतर असं वाटत गेलं की नाही, तर मग तुमच्यामध्ये बदल ॲक्सेप्ट करण्याची एक ताकद पाहिजे की जसे जसे गोष्टी, कारण की जसं जसं काळ बदलत जातो तशा तशा गोष्टी पण चेंज होत जातात.
हम्म. हम्म.
तर तुम्ही मी फक्त स्केचिंग किंवा पेपरवरतीच करत राहील, करणारे आहेत नाही असं नाही, काही जर सक्सेसफुल पण आहेत, पण काळानुरूप जे काही बदलतात, बदल स्वतःमध्ये बदल घडवतात ते जास्त पुढे जातात असं मला वाटतं.
हम्म.
सो मी आधी पेन्सिल स्केच, मग तुम्ही डिजिटल आता डिजिटल, उद्या ए आय पण आलेला आहे, तर उद्या ए आयची पण डिमांड वाढेल, तर तुम्हाला मे बी ए आयमध्ये पण सक्सेस घेऊन यावं लागेल.
हम्म. हो. हो. अ, ही पेंटिंग कधी बनवली तुम्ही आणि किती वेळ लागला? अ, असं काही म्हणजे तुम्ही ठेवलंय की किती मला कालावधी लागला या पेंटिंगसाठी?
हो, मी ही पेंटिंग दोन हजार अठरामध्ये बनवली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या वेळीच एकोणीस तारखेला मी ती प्रकाशित केली फेसबुकवरती.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओ अच्छा.
त्याच्या आधी मला जवळपास सात महिने लागले ही पेंटिंग पूर्ण करण्यासाठी, कारण की ही पूर्ण पेंटिंग मला लेयर्समध्ये, जसं मी केलं तुम्हाला एक्सप्लेन की लेयर्समध्ये काम केलेलं आहे.
बापरे. हम्म.
सो प्रत्येक वेळी मला असं होतं की एक चित्र आवडायचं, त्यावेळी आवडायचं, मग मी दोन तीन दिवसानंतर जेव्हा बघायचं तेव्हा ते मला कसं तरी वेगळं वाटायचं, मग मी परत त्याला मिटवायचो, परत चालू करायचो.
हम्म. हा.
सो मला त्याच्यामुळे बराच वेळ गेला आणि त्याच्यामुळे जी काही मला जे माझ्या मनात जे छत्रपती शिवाजी महाराज होते तो मी त्या त्याच्यामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला. कारण की जर का तुम्ही पेंटिंगमध्ये बघू शकत असाल की माझं असं होतं की प्रतिकात्मक गोष्टी टाकण्याचा प्रयत्न केला, जसं की महाराजांचे हा वज्रमूठ असेल, जी धोप तलवार आहे ती आहे, महाराजांचा पायाखाली चौरंग आहे, की जसे करून जेणेकरून त्यांचं असं वाटावं की एक पाऊल पुढेच होते ते नेहमी त्यांच्या साच्यापासून.
हम्म. हम्म.
सो माझा ते एक प्रतिकात्मक गोष्ट होती की त्यांचा चौरंगावर पाय आहे, की जेणेकरून आता माझा जरी राज्याभिषेक झाला तरी आता पुढे काय पुढे काय, तर त्यांचा दक्षिण दिग्विजयासाठी त्यांनी कूच केली, ते एक होतं.
हम्म.
मागे एक तुम्हाला पेटारा दिसेल, तर त्या पेटाऱ्यामध्ये एक त्याचा संदर्भ असा आहे की आग्र्यावरून जेव्हा सुटका केली तेव्हा महाराजांनी त्या पेटाऱ्यामधून त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली होती, तोच पेटारा मी दाखवण्याचा प्रयत्न केला.
हो. वा.
मागे जे आहे की ते टकमक टोक दाखवण्याचा प्रयत्न केला, जिथे महाराजांनी परस्त्री असेल किंवा ज्याच्यावरती जे कोणी त्रास देईल त्यांचं त्यांनी चौरंग करून टाकला होता.
हा. हो.
सो ते टकमक टोक पण तिथे दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि स्वराज्याची, हिंदवी स्वराज्याची जे मूळ प्रतीक आहे ते म्हणजे भगवा झेंडा, तो मागे झळकताना दिसतोच.
म्हणजे काटे आले माझ्या अंगावर. एकाच चित्राच्या ह्याच्यातनं इतक्या सगळ्या इतका इतिहास तुम्ही सगळा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही म्हटले की सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा तुम्ही हा फोटो वगैरे टाकला होता, किंवा जेव्हा तुमच्या मित्रांच्या ग्रुपनी हा फोटो बघितला, जेव्हा लोकांसमोर तुम्ही आणला की हा तयार झालाय, काय प्रतिक्रिया होती?
बरोबर. हो. हो.
आणि प्रदर्शनाला ही पेंटिंग तुम्ही म्हटले प्रदर्शन भरवले आहेत, त्याला ही होती का, तेव्हा लोकांचा कसा प्रतिसाद होता?
हो. सुरुवातीला जेव्हा मी ही पेंटिंग टाकली त्याला माझं एकच मत होतं की म्हणजे माझं एक ध्येय होतं की ती घरात लागली पाहिजे माझ्या स्वतःच्या. तुम्हाला जर का आजूबाजूला बघत असाल की प्रत्येकाचं असतं की घरात एक छत्रपती शिवाजी महाराजांचं पेंटिंग पाहिजे, पण मला मला जे आवडणारे होते, लाईक मला जे नाही भावली अशी कोणतीच नव्हती.
हो.
सो मला असं वाटलं की मीच का नाही तयार करावी. आणि मग त्या उद्देशाने मी काम करत असताना, जॉब तर चालूच होता, पण काम करत असताना असं सहज वाटलं की एक करायला पाहिजे, स्वतःच मी तयार करायला पाहिजे.
हा.
आणि त्याच उद्देशाने प्रेरित होऊन मी चालू केली आणि केली. ते फक्त आणि फक्त मी स्वतःसाठी बनवलेली पेंटिंग होती.
हा.
पण मी जसं आता लाईक आहे तर मला लोकांपर्यंत दाखवण्यासाठी मी ती पेंटिंग फेसबुक असेल, सोशल मीडियावरती टाकली. त्याच्यानंतर मला इतका प्रतिसाद येईल खरंच अपेक्षा नव्हती, पण ती इतकी म्हणजे व्हायरल जसं म्हणतो आपण, व्हायरल होत गेली की लोकांच्या खूप साऱ्या चांगल्या प्रतिक्रिया यायला लागल्या.
हा.
आणि मग त्याच्यातून मला बरीच प्रेरणा मिळाली. आणि पहिल्यांदा असं झालं की एखाद्या चित्रकाराला मोस्टली तेच असते की त्याची वाहवा होणं हेच खूप जास्त चांगलं वाटतं, आणि त्याच्यामुळे ते मिळत गेलं.
हो.
आणि त्याच्यामुळे मी बऱ्याच आत्तासुद्धा काय म्हणतात महाराजांचा ऋणी आहे असं म्हणू शकतो.
म्हणजे कोणत्याही कलाकाराच्या घरी गेलं तर त्याचं म्हणजे जे काही तो कलाकृती हे करतोय, घरामध्ये खूप ठिकाणी असं दिसतं की प्रत्येक ठिकाणी ते लावलेलं आहे, पण तुमच्या घरामध्ये मला असं जाणवलं की सगळा फोकस फक्त ह्या कॉर्नरसाठी तुम्ही राखून ठेवलेला आहे आणि ते मला खरंच खूप आवडलं.
बरोबर. हो. राईट. हो. हो.
कधी कधी असं होतं की आपण एखाद्या कलेची निर्मिती करतो, इतकी मेहनत घेतो आणि कुणीतरी सहज आपलं आपले ते फोटोज किंवा ते व्हिडिओज जे काही असेल ज्याच्यावर आपलं कॉपीराईट आहे ते वापरतं, याबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा असं तुम्हाला काय अनुभव आला?
हो, जसं मी म्हणालो की ही दोन हजार अठरामध्ये मी पेंटिंग पोस्ट केली.
हम्म.
त्याच्यानंतर बरीच प्रतिक्रिया आल्या, खूप छान छान वाटलं. तोपर्यंत मी खूप खुश होतो. पण अराउंड लॉकडाऊनच्या काळात म्हणा किंवा त्याच्यानंतर सुद्धा असं झालं की लोकांना जसं मला ती आवडली तसेच लोकांना सुद्धा जास्त आवडत गेली आणि त्यांनी त्याचा वापर करायला चालू केला, माझी कोणतीही परवानगी न घेता आणि काहीच न करता.
हम्म.
आणि काही लोकांनी माझी जी पेंटिंग आहे त्याचा वापर डायरेक्टली माझं नाव कट करून त्याच्यावरती जो वॉटरमार्क म्हणतो आपण तो कट करून स्वतःचे नाव लावून तो विकतात सुद्धा, आत्तासुद्धा विकत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्यावेळी मला असं झालं की मी त्यांना कॉन्टॅक्ट संपर्क करण्याचा प्रयत्नही केला, संपर्क केला आणि त्यावेळी असं कळालं की मी जेव्हा सांगितलं की ही माझी पेंटिंग आहे तर कृपया आपण त्याच्यावरती माझं नाव कट करून आपलं लावलं आहे, सो ती कृपया आपण तशी वापरू नये कारण की ते माझं कॉपीराईट आहे.
हम्म.
तर त्यावेळी मला बऱ्याच धमक्यासुद्धा आल्या की तुम्ही काही जरी झालं तरी छत्रपती शिवाजी महाराजांवरती कॉपीराईट लावणारे कोण तुम्ही.
अच्छा.
मला त्यावेळीसुद्धा हेच सांगायचं आणि खरंच आहे की जे लोकांना किंवा जगांना सगळ्यांना सांगायचं आहे की कॉपीराईट जे आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांवरती ना माझं आहे ना कोणाचंच आहे, या जगात कोणीच नाही घेऊ शकत.
नाहीये नाहीये,
ते स्वयंभू आहेत आणि लाईक प्रत्येक सगळ्यांचे आहेत, प्रत्येकाच्या हृदयात आहेत, बसलेले आहेत.
सगळ्यांचे आहेत.
आणि त्याच्यामुळे मी जे कॉपीराईट म्हणतोय किंवा माझा जे हक्क मागतोय किंवा मालकी हक्क जे म्हणतोय ते माझ्या चित्रावरती जे मी स्वतः काढलेलं आहे, जे माझ्या नजरेतून शिवाजी महाराजांना मी उतरवलंय त्याच्याबद्दल मी माझं कॉपीराईट म्हणतोय किंवा हक्क मागतोय.
हो
आणि तो झाल्यामुळे पण असं होतं की जसं शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक का करून घेतला, कारण की त्यांना एक राजकीय मान्यता प्राप्त झाली त्याच्यामुळे, जेणे जेणेकरून लोकांनी त्यांना सिरियस किंवा दुश्मन असतील त्यांनी सुद्धा सिरियसली घ्यायला चालू केलं.
हो हम्म,
आणि त्यांच्याकडूनच प्रेरणा घेऊन मला हे कळालं की आपल्या भारतात सुद्धा कॉपीराईट कायदा आहे.
हो.
तर तो कायद्याच्या अंतर्गत मी असं मला वाटलं की मला खूप जणांचे सजेशन पण आले आणि त्यांचा मी खरंच ऋणी आहे आणि आभारी सुद्धा आहे की त्याच्यामुळे मलाही असं कळालं की मी नुसतंच तोंडी बोलून लोकांना किंवा विनवण्या करून काही फायदा नाही, त्याला एक राजकीय मान्यता पाहिजे.
काही नाही. हम्म.
आणि त्याच उद्देशातून मी दोन हजार एकवीसमध्ये ह्याला कॉपीराईटसाठी रिक्वेस्ट केली आपल्या कॉपीराईट गव्हर इंडियाच्या वेबसाईटला.
हम्म. हम्म.
आणि त्यांच्या ऑफिसला मी जेव्हा हे केलं प्रदर्शित म्हणजे रिक्वेस्ट टाकली, ती रिक्वेस्ट ॲक्सेप्ट झाली आणि डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण जो दिन झाला आताच सहा डिसेंबरला असतो आणि हा गेला सहा डिसेंबरला, तर मला दोन हजार एकवीसच्या सहा डिसेंबरलाच कॉपीराईटचं सर्टिफिकेट मिळालं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून.
हम्म. आता आता या गेल्या सहा डिसेंबरला. अच्छा. ओ
आणि त्यानंतर मात्र आता त्याला ह्या ही जी चित्र आहे माझं त्याला आता राजकीय मान्यता पण प्राप्त झाली.
हम्म, हम्म,
आणि त्यामुळे आता जिथे पण मला कोणी असं यूज करतं त्यावेळी ॲटलिस्ट माझ्याकडे एक पूर्व आहे, पुरावा आहे की हां ही पेंटिंग माझी आहे आणि ह्याला एक राजकीय मान्यता आहे.
हम्म. प्रूफ असतो की हो.
आणि मला वाटते की आता लोक त्याच्याबद्दल थोडंसं सिरियसली घेत आहेत.
तुम्हाला असं वाटतं का की डिजिटल मीडिया किंवा गुगल वगैरे आपण जास्त आता यूज करतो आणि त्यामुळे हे कॉपीराईटचे इश्यूज खूप वाढलेले आहेत?
हो, तेच आहे. प्रत्येक गोष्टीला असं आहे की दोन बाजू असतात नाण्याच्या, की एक एक समोरच्याची बाजू, एक आपली बाजू आणि एक तिसरी एक बाजू असते ती म्हणजे खरी बाजू.
हम्म.
तर खरी बाजू हीच आहे की तुम्हाला जरी गुगलवरती मिळत असलं, पेंटिंग मिळत असतील, फोटोज मिळत असतील, तरी प्रत्येक गुगलच्या सुद्धा इमेजच्या खाली एक लिहिलेलं असतं स्टेटमेंट की this image is subject to copyright.
हो. Yes.
तर त्याचाच अर्थ आहे की ते कोणाच तरी मालकी हक्क आहे आणि ते तुम्ही शोधायला शोधायचा प्रयत्न तरी करा की ही पेंटिंग कोणी केली आहे किंवा हे चित्र कोणाचं आहे किंवा फोटोग्राफ असेल फोटोग्राफ असेल किंवा व्हिडिओ असेल, तर शोधण्याचा जर का तुम्ही प्रयत्न केला तर तुम्हाला नक्कीच सापडेल.
हम्म. हो.
आणि तो एकदा सापडला तर ती त्याचा कॉपीराईट आहे, तर तुम्हाला त्याचे हक्क देणे गरजेचं आहे, क्रेडिट देणं गरजेचं आहे आणि गरज पडल्यास रॉयल्टीसुद्धा द्यावी लागेल.
हो.
अ, इतकी सुंदर तुम्ही पेंटिंग शिवाजी महाराजांची बनवली. अर्थात म्हणजे तुम्हाला मनातून अ, काहीतरी वाटतं, अ, काही प्रेरणास्रोत आहेत ते तुमचे.
बरोबर.
अ, काय सांगाल शेवटी अ, शिवाजी महाराजांबद्दल सगळ्या प्रेक्षकांना वनइंडिया मराठीच्या?
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे प्रत्येकाचे प्रेरणास्थान आहेत. महाराष्ट्रातच नाही तर हे आता पूर्ण जगात त्यांचा अ, पसरत चाललं आहे आता त्यांची अ, जे काही महती आहे ती.
हो.
आणि त्याच्यामुळेच की अ, त्यांची जे काही दूरदृष्टी होती, अ, त्यांच्यासारखा लाईक व्यक्ती मी अजून तरी नाही पाहिला कोणी. कारण की त्यांच्यासारखे फ्युचरिस्टिक विचार जे आहेत ते प्रत्येकाला आपल्यामध्ये आत्मसात करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे वाटतं की अ, ते जेवढे आहेत, अ, जसे आहे होते ते असेच अ, निर- चिरकाळ अ, प्रत्येकाच्या मनामनात राहावेत अशीच अ, इच्छा आहे.
अ, धन्यवाद कृष्णा सर, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. अ, परत परत आमच्या चॅनलवर येत राहा. तुम्हाला तुमच्या भविष्यातल्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि असेच नवीन नवीन चित्र आमच्यासाठी घेऊन या आणि आम्ही आमच्या वन इंडियाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवत राहू.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.